नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नवीन वेतन आयोग आणि किमान फिटमेंट फॅक्टर. राज्य कर्मचाऱ्यांचे किमान वेतन पे स्केलनुसार वेतनात होणार मोठी वाढ, संभाव्य वेतन श्रेणी जाहीर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. नवीन वेतन आयोगानुसार महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचे संभाव्य वेतन श्रेण्या कशा असतील याबाबत संभाव्य वेतन श्रेणी तक्ता तयार करण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोग लागू केला जाणार आहे. यामध्ये केंद्रीय कर्मचारी युनियनमार्फत करण्यात आलेल्या मागणीनुसार किमान दोन पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर किमान दोन पट फिटमेंट फॅक्टरनुसार महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचे पे लेवलनुसार नवीन वेतन आयोगातील संभाव्य वेतन श्रेणी कशी असणार, चला तर पाहूया. लेवल एकचे फिटमेंट फॅक्टर दोन पट प्रमाणे संभाव्य मूळ वेतन हे तीस हजार रुपये होईल, तर लेवल दोनचे तीस हजार सहाशे, लेवल तीन तेहतीस हजार दोनशे, लेवल चार चौतीस हजार दोनशे, तर लेवल पाचमध्ये छत्तीस हजार, लेवल सहामध्ये एकोणचाळीस हजार आठशे, लेवल सातमध्ये त्रेचाळीस हजार चारशे, लेवल आठमध्ये एकावन्न हजार, लेवल नऊमध्ये बावन्न हजार आठशे, तर लेवल दहामध्ये अठ्ठावन्न हजार चारशे हे संभाव्य मूळ वेतन होणार आहे. तसेच पे लेवल अकरा ते पंधराकरिता संभाव्य वेतन श्रेणी तक्ता पाहूया. लेवल अकरामध्ये फिटमेंट फॅक्टर दोन पटप्रमाणे संभाव्य मूळ वेतन हे साठ हजार दोनशे, लेवल बारामध्ये चौसष्ट हजार, लेवल तेरामध्ये सत्तर हजार आठशे, लेवल चौदामध्ये सत्याहत्तर हजार दोनशे, तर लेवल पंधरामध्ये त्र्याऐंशी हजार सहाशे हा संभाव्य मूळ वेतन होणार आहे.